नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, वीस किलो गांजा जप्त, एकाला अटक, दोघे फरार. माननीय श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येणाऱ्या अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत नाशिक ग्रामीण पोलिसांनी गांजा तस्करीचा मोठा भांडाफोड केला आहे. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे येवला तालुका पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने अंदरसूल गावातील कहार वस्तीजवळ छापा टाकला. कारवाईत वीस किलो गांजा जप्त करण्यात आला असून त्याची बाजार किंमत सुमारे चार लाख आहे. जप्त मुद्देमालात आठ प्लॅस्टिक गोणी पॅकिंग, दोन पारदर्शक पिशव्या, डिजिटल वजन काटा व सेलो टेपचा समावेश आहे. गुन्हा दाखल आरोपी सुनील रघुनाथ कबरे फरार, गणेश सुनील कबरे सतरा फरार, विनेश्वर कल्याण लकारे सत्तावीस अटक. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दौलत ठोंबरे व त्यांच्या पथकाने शिताफीने केली. पोलिसांचे आवाहन: नशेपासून दूर रहा. अंमली पदार्थांचा वापर किंवा गैरवापर आढळल्यास तात्काळ एकशे बारावर किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात कळवा.
सायखेडा भागामध्ये अ, सातत्याने अ, चोऱ्या, माऱ्या आणि दरोडे अ, असे प्रकारचे गोष्टी घडत होत्या. त्या बाबतीमध्ये त्याच्या आळा घालण्यासाठी एल सी बी, स्थानिक पोलीस आणि सर्वांनी मिळून एकत्रितपणे अ, बऱ्याच गुन्हेगारांना या बाबतीमध्ये पकडलेलं आहे. त्याच्यापैकी सायखेडा पोलीस स्टेशनमध्ये तेरा तारखेला जो दरोडा झाला होता, त्याच्यामध्ये तीन लाख चौऱ्याऐंशी हजारचा मुद्देमाल, म्हणजे गळ्यातले सोन्याचे दागिने, कपाटामधले सोन्याचे दागिने हे सर्व माळसाकुरे या शिवारामध्ये ह्या अ, चोरट्यांनी अ, चोरी केलेले होते. या सर्वांच्या बाबतीमध्ये अ, त्या गुन्हेगारांना, अ, तीन गुन्हेगारांना पकडण्यामध्ये एल सी बीला आणि स्थानिक पोलिसांना यश आलेलं आहे. त्यामध्ये विशाल बनसोडे, दिलीप चव्हाण, राहुल चव्हाण हे तीन आरोपी याच्यामध्ये पकडले गेलेले आहेत. आणि याच याबरोबर त्यांनी इथं इथं गुन्हे केल्यानंतर रायगडमध्ये सुद्धा अ, तशाच प्रकारचा पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा.